मारुती कुंभार याने फिजिक्स अर्थात भौतिकशास्त्र अशा अत्यंत कठीण मानल्या जाणाऱ्या विषयामध्ये एका विषयाशी निगडीत संशोधन करून आज त्याने डॉक्टरेट मिळवलेली आहे, त्याला पी एच डी मिळालेली आहे. आणि आपल्या गावात जे काही मोजके म्हणजे समजा आपली दहा हजार पंधरा हजार लोकसंख्या मानली गावची, तर जे मोजके पाच पी एच डी धारक आहेत त्यामध्ये आज मारुतीचा समावेश झालेला आहे. यापूर्वी खरटमोल सर असतील, त्याचबरोबर विलास गरड सर असतील, सुशील शेळके, परत कृष्णा तेरकाण आणि त्यानंतर मारुती कुंभार, असे मोजके पाच लोकांनी किंवा पाच नागरिकांनी आज पी एच डी मिळवलेली आहे. त्यांच्या नावासमोर आज खऱ्या अर्थानं डॉक्टर डॉक्टरेट लागलेला आहे. त्याबद्दल आपण मारुतीचा सत्कार करत आहोत. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की दत्त मंदिराच्या बाजूला घर, पूर्वीची काय अवस्था होती, परत आपले कुमार मामा होते, बळी मामा होते, काय संघर्षाचा काळ होता. अख्ख्या गावानं तो संघर्ष पाहिलेला आहे. आम्ही लहानपणापासून बाबू म्हणजे बाबूलाल सोबत खेळलो, बागडलो, वाढलो आहोत. मात्र आज त्याची ही उंची पाहता ऊर भरून येतोय, अभिमानानं छाती फुलून येते की आज बाबूलाल या उच्च पदापर्यंत किंवा त्याने संशोधन एका विशिष्ट विषयामध्ये जो अत्यंत कठीण मानला जातो आणि ज्यामध्ये आमच्यासारखे तर त्या विषयाकडे ढुंकून पाहणारही नाही, अशा विषयामध्ये त्याने पी एच डी मिळवलेली आहे. त्यामुळे खरंच खूप अभिमान आहे. आणि खऱ्या अर्थानं बळीमामाचाही त्यांनी जो संघर्ष केलेला आहे, त्यांनी जो मुलासाठी मुलाने शिकावं, मोठं व्हावं आणि स्वतःच्या पायावर उभं राहावं यासाठी जे जो काही त्याग केलेला आहे त्या त्यागाचं फलित आज खऱ्या अर्थानं मारुतीनं त्यांना दिलेलं आहे.
आहे सुशील शेळके या की हो सर.
आणि अशा प्रकारे आज डॉक्टर मारुती कुंभार म्हणताना खरंच अभिमान वाटतोय. छाती छप्पन इंचाची छाती झालेली आहे असं म्हणायला हरकत नाही.
मोदी मोदी
या सर इकडे पुढे.
आमचा लाडका बाबा पहिल्यापासून आम्ही बाबाच म्हणतो. हाजरीला नाव काय मला बाबा आणखी माहित नाही. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे फिजिक्स सारखा विषय, आता इथं आपल्यापैकी बरेच जण शे- काही शिकलेले आहेत, काही जणांनी समजा निमित्त शाळा सुटल्यात, कुणाच्या कॉलेज सुटल्यात. सगळ्यात अवघड विषय ज्या विषयाला म्हणतो आपण त्याला भौतिकशास्त्र म्हणतो आपण, फिजिक्स. आता फिजिक्स सारख्या विषयामध्ये पीएचडी करायचं म्हणजे जोक नाही सर. आज फिजिक्समध्ये खूप बोटावर मोजण्यात की माणसं पीएचडी करतात. बाबाचा तसा प- प्रयत्न पहिल्यापासून खूप शून्यातून स्ट्रगल करून, म्हणजे मुळामध्ये काय आहे, जर पार्श्वभूमी असली घरातली तर काय वाटत नाही. समजा ठीक आहे, माझ्या घरात वडील शिक्षक होते, मी शिकत गेलो बापू, बरोबर. पण घरात कुणी पार्श्वभूमी नसताना ब- बळीमामांनी त्या सोसायटीमध्ये नोकरी करून अ, ब- तळहाताच्या बोटाप्रमाणे जसं जमल तसं शिकवलं आणि त्याचं चीज करण्याचं काम खऱ्या अर्थानं आज बाबांनी केलेलं आहे. मला सत्कार निवांत करायचा होता संध्याकाळी, पण आता जाताना दिसला गावकऱ्याच्या वतीनं सत्कारातच खऱ्या अर्थानं मोठा सत्कार असतो, म्हणून पुन्हा एकदा टाळ्या वाजवून आपण बाबांचं सरचं अ, हार्दिक अभिनंदन करूयात आणि लवकरात लवकर मोठ्या पोस्टवर तुमची जॉईनिंग व्हावी आणि त्याचे पेढे तुम्ही आम्हाला घेऊन सगळ्या गावाला द्यावे अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.